आज सोमवार दि.३फेब्रुवारी 2025 रोजी शेळकेवाडी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेमध्ये खडी क्रेशरच्या उद्योगाला येथे कोणतीही नाहरकत देऊ नये आणि तो उद्योग शेळकेवाडी शिवारामध्ये होऊ नये यासाठी सर्वानुमते एकमताने ठराव मंजूर करण्यात आला. हा ठराव जयहिंद गुंटेवारी सेनेचे नेते माननीय RAMDAS SAWANT यांनी मांडला. यावेळी गावातील सर्व ग्रामस्थ, सर्व प्रतिष्ठित नेते मंडळी, तरुण मंडळी उपस्थित होते.
सभेच्या निमित्तानं आजच्या तकूप ग्रामसभेचे अध्यक्ष माननीय सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि गावातील सर्व प्रतिष्ठित ग्रामस्थ, विविध विकास कामाच्या माध्यमातून माझा एक सूचक म्हणून असा विषय आहे. शेळकेवाडी शिवारामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी पवनचक्कीला जमिनी दिलेल्या आहेत, कुलमुखत्यारपत्र दिलेले आहेत, त्याची बेमापणे अशी विक्री झालेली आहे. काही लोकांनी शेळकेवाडीच्या शिवारामध्ये डोंगरामध्ये खडी क्रेशरसाठी घेतलेले आहेत, काही लोकांनी अन्य उद्योगासाठी घेतलेले आहेत. पण जर तिथे खडी क्रेशर किंवा असा आघाताचा उद्योग झाल्यास गाव ओस पडणार आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, पिकांचं नुकसान होणार आहे, गावातील जनजीवन विस्कळीत होणार आहे, जनतेच्या लहान थोरापासून सर्वांच्या जीविताला, आरोग्याला धोका होणार आहे, रस्त्याची नासधूस होणार आहे आणि पूर्ण असं जनजीवन विस्कळीत होणार आहे. याच्या अगोदर गोशे फाटीजवळ खडी क्रेशरचा उद्योग चालू होता, तिथं सुद्धा अशा विविध लोकांच्या धोका असल्यामुळं तिथला उद्योग बंद करावा लागला. आपल्या गावाला इतिहास आहे, डोंगराच्या दरीमध्ये गाव वसलेलं आहे आणि त्या डोंगराचा नायनाट होणार आहे. आणि इथं जे आता तुम्ही गुंठेवारीमध्ये किंवा घरासाठी जे काय जागा घेता ते 2 लाख 3 लाख रुपये आता ज्याची विक्री चालू आहे ते 10-20 हजारावरती येऊन टेकणार आहे. गोरगरीब शेतकऱ्यांच्या थोड्या बहुत जमिनी आहेत, त्या जमिनीचं सुद्धा नुकसान होणार आहे. म्हणून शेळकेवाडी शिवारामध्ये पवनचक्कीचे ज्या ज्या जमिनी घेतलेल्या आहेत त्याच्याबाबत सांगली जिल्ह्यामध्ये आवाज सुद्धा उठलेला आहे, आंदोलन चालू आहे. आणि त्या माध्यमातून इतर परगावच्या लोकांनी ज्या जमिनी घेतलेल्या आहेत त्यामध्ये जर खडी क्रेशर उद्योग झाला तर आपल्या गावाला त्याच्यापासून धोका आहे. आणि ग्रामपंचायत यांनी वैयक्तिक सरपंच, उपसरपंच कोणी असो त्यांनी ग्रामपंचायतच्या लेटर पॅडवरती याच्या अगोदर सुद्धा जे जे शेळकेवाडीच्या शिवारामध्ये बेड आणि शेड असतील, काय असतील, परस्पर जे पत्र दिलेले आहे ते देता कामा नये, त्यामध्ये आर्थिक उलाढाल होऊ शकते. म्हणून असा कोणताही उद्योग आल्यानंतर ग्रामसभा बोलवण्यात यावी, मासिक मिटिंगचा सुद्धा ठराव रद्द करण्यात यावा आणि जर ह्याच्या अगोदर कुणी दिलेला असेल नाहरकत प्रमाणपत्र तर ते रद्द करण्यात यावं आणि ते ज्यांना दिलं होतं त्या संबंधितांना ठराव घेऊन तसं कळवण्यात यावं की तुम्हाला जे आम्ही नाहरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे, पण गावामध्ये ग्रामसभेमध्ये असे ठरलेलं आहे की शेळकेवाडी शिवारामध्ये कोणताही असा खडी क्रेशर, जीवाला बाधा होणारा, शेतकऱ्याचं नुकसान होणारा, लहान पोराच्या जीविताला धोका होणारा असा उद्योग होता कामा नये. म्हणून येणाऱ्या काळामध्ये असा कोणताही उद्योग आल्यास विशेष ग्रामसभेचं नियोजन करण्यात यावं. त्यामध्ये महिलासहित लहान थोर मंडळी, ग्रामस्थ, नागरिक यांना सर्वांना आवाहन करून बोलवण्यात यावं आणि त्यांनी ठरावा केल्यानंतरच पुढची प्रोसिजर करण्यात यावी. आज विविध कामाच्या उद्देशातून माझं असं मत आहे, सर्वांच्या संमतीनं हा ठराव पारित करण्यात यावा की शेळकेवाडीच्या शिवारामध्ये कोणताही खडी क्रेशर उद्योग येणार नाही आणि तसं त्यांना जर प्रमाणपत्र दिलेलं असेल तर ते रद्द करण्यात यावं आणि इथून पुढं असलं कोणतंही प्रमाणपत्र देण्यात येणार नाही आणि असा उद्योग जीवाला हानिकारक असणारा शेळकेवाडीच्या शिवारामध्ये होऊ नये असा ठराव पारित करावा अशी माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे.
नमस्कार, मी RAMDAS SAWANT. आज 26 जानेवारीची ग्रामसभा तकूब झाली होती, ती आता ग्रामपंचायतमध्ये तकूब ग्रामसभा खेळीमेळीत पार पडलेली आहे. शेळकेवाडी शिवारामध्ये पवनचक्कीनी ज्या ज्या जमिनी शेतकऱ्यांना परस्पर विकलेल्या आहेत त्याच्याबद्दल सांगली जिल्ह्यामध्ये विविध प्रकारचे आंदोलन झालेले आहेत. परंतु शेळकेवाडी शिवारामध्ये खडी क्रेशर बनवण्यासाठी काही लोकांनी पवनचक्कीकडून जमिनी खरेदी केलेल्या असतील किंवा वैयक्तिक मालकाकडून खरेदी केलेल्या असतील, त्यांना कोणत्याही प्रकारचं ना हरकत पत्र देऊ नये आणि खडी क्रेशरचा उद्योग शेळकेवाडी शिवारामध्ये होऊ नये. त्यामुळे शेळकेवाडी येथील ग्रामस्थ जनता, लहानतोर मंडळी यांचं आरोग्य धोक्यात येणार आहे, शेतकऱ्यांची शेती धोक्यात येणार आहे, रस्त्याचा विस्कळीतपणा होणार आहे. म्हणून आज तकूब ग्रामसभामध्ये सर्वांच्या बहुमताने असं कोणताही तिथं खडी क्रेशरची मिशन, खडी क्रेशर उद्योग होऊ नये आणि त्याला नाहरकत प्रमाणपत्र देऊ नये असा सर्वांच्या बहुमताने ठराव पारित करण्यात आला. तसेच जल जीवन मिशनचे 2-3 वर्षापासून ते रखडलेले काम आहे. काही शेतकऱ्यांनी तिथं अडवणूक केलेली आहे. त्याबद्दल चर्चा होऊन सदर जलजीवनचे काम रस्त्याच्या लगतच आणून रस्त्यापासूनच टाकीपर्यंत पाणी सोडण्यात यावं असा ठराव घेण्यात आला. विविध प्रकारचे ठराव ग्रामपंचायतमध्ये घेण्यात आले. यामध्ये शेळकेवाडी ग्रामपंचायतचे सदस्य माननीय विलासराव साळुंके असतील, नवनाथ जगताप असतील, उपसरपंच रंजना सावंत यांचे चिरंजीव निलेश सावंत असतील आणि बरेच कार्यकर्ते आहेत. मला उपसरपंच निलेश सावंत यांना एक विचारायचं आहे की शेळकेवाडी शिवारामध्ये जर खडी क्रेशर हा प्रकल्प झाला किंवा तुम्ही ना हरकत प्रमाणपत्र दिलेला ग्रामपंचायतला आज रद्द केलेलं आहे, तर त्या प्रकल्पाचा गावावर काय परिणाम होईल आणि तुमचा त्यासाठी विरोध असणार का?
माझा पहिला विरोध आहे या प्रकल्पासाठी. आणि जर असा प्रकल्प आपल्या गावात उभा राहत असेल तर आपल्याला पहिले शेतकऱ्याला हानिकारक आहे, दुसरी गोष्ट आपल्या गावाला पण त्याची हानी पोचणार आहे. त्यामुळे असा काही प्रकल्प असेल खडी क्रेशरचा किंवा पोल्ट्रीचा, तर तो प्रकल्प या आवारात आपल्या शेळकेवाडीच्या उभा करू नये आणि त्याच्यासाठी माझा कायमचा विरोध आहे.
धन्यवाद. यानंतर शेळकेवाडी ग्रामपंचायत सदस्य माननीय विलास साळुंके साहेब आहेत. जर समजा खडी क्रेशरचा प्रकल्प शेळकेवाडी शिवारामध्ये काही सदस्यांनी विना माहिती होता त्यांना प्रमाणपत्र दिलेलं होतं, ते आज या तकूप ग्रामसभेमध्ये रद्द करण्यात आलं. पण हा खडी क्रेशरचा उद्योग होऊ नये असं सर्व गावाला वाटतंय, पण तुम्हालाही हा उद्योग होऊ नये किंवा काय याबद्दल आपलं काय मत आहे आपण सांगावं.
शेळकेवाडीच्या सर्व नागरिकांना व रहिवाशांना त्रास होऊ नये म्हणून माझाही पाठिंबा आहे.
आता या चव्हाणांनी पाण्याच्या विषयी जो मुद्दा मांडला होता आणि त्यांचं मत होतं शेळकेवाडी तलावामध्ये आता पाणी टंचाई आहे, पाणी सोडण्यात यावं, त्यांचा मुद्दा रास्त होता. परंतु चव्हाण तुम्ही सांगा, शेळकेवाडी गावामध्ये शिवारामध्ये खडी क्रेशरचा उद्योग येणार आहे, तो व्हावा की न व्हावा?
न व्हावा.
धन्यवाद. नमस्ते.